महाराष्ट्रातील माझ्या सर्वच लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी घेऊन आलेली आहे. सोळा जुलै दोन हजार पंचवीसची ही लेटेस्ट अपडेट आलेली आहे. ब्रेकिंग न्यूज असणार आहे, गोड अपॉर्च्युनिटी, गोड न्यूज तुमच्यासाठी असणार आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, जुलै हप्ता वाटप सुरू झालेला आहे आणि कोणत्या जिल्ह्यापासून, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यापासून हा हप्ता सुरू झालेला आहे त्याबद्दलची सर्वच अपडेट आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला तुम्हाला लाईक करायचे आहे आणि ज्या महिलांना जून हप्ता अजूनपर्यंत मिळालेला नाही त्यांनी कमेंट करायचे आहे. तर बघा, जुलै हप्ता वाटप प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर बघा, कोणत्या महिलांना कोणाच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा होणार आहेत व कोणाच्या खात्यावर पंधराशे रुपये जमा होणार आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये संपूर्णपणे बघणार आहोत.
लाडक्या बहिणींनो, सर्वांना माहितीच आहे की अदिती तटकरे मॅडमने चार जुलैच्या ट्विटमध्ये सांगितलं होतं की पाच जुलैपासून जून हप्ता स्टार्ट होणार आहे आणि पाच जुलै दोन हजार पंचवीस पासून जून हप्ता येणे स्टार्ट झालेला आहे. बट बऱ्याच अशा महिला आहेत त्या अपात्र ठरलेल्या आहेत. बऱ्याच महिलांना अजूनपर्यंत जून हप्ता त्यांच्या खात्यावर जमा झालेला नाही.
पाच जुलै दोन हजार पंचवीस पासून बऱ्याच महिलांच्या तक्रारी समोर आलेल्या आहेत की त्यांना पैसे जमा झालेले नाही, जून महिन्यातील हप्ता त्यांच्या खात्यावर जमा झालेला नाही. तर त्यांनी सर्वप्रथम त्यांच्या बँकेमध्ये जाऊन चेक करायचे आहे, कारण असे प्रॉब्लेम क्रिएट झालेले आहेत की त्यांना एस एम एस येत नाही आहे. एस एम एस मुळे ते आपण गोंधळून गेलेले आहेत आणि सर्वप्रथम त्यांनी बँकेमध्ये जाऊन त्यांना चेकआउट करायचे आहे की त्यांना पैसे आले की नाही. आता बघा, जून व जुलै हप्त्याबद्दलची आपण एक बातमी बघूया. तर लाडक्या बहिणींच्या खात्यावर आता आनंदाची बातमी आलेली आहे. तर लाडक्या बहिणींच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा होत आहेत. जून व जुलै महिन्याच्या एकत्रित मिळून हप्ता जमा होत आहे. तर बघा, लाडक्या बहिणींच्या योजनेचे जे पोर्टल आहेत ते बंद असल्यामुळे नव्या ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांना अडथळा निर्माण झालेला आहे, त्यांना एकही रुपया त्यांच्या खात्यावर जमा झालेला नाही. तर चिंतेचा विषय हा निर्माण झालेला आहे. तर बघा, समोरची रिपोर्ट आपण बघूया. तर बघा, जेव्हापासून योजनेची सुरुवात झालेली आहे तेव्हापासून ही योजना सुपरहिट ठरलेली आहे आणि योजनेचा लाभ लाभार्थी ज्या महिला आहेत त्यांच्या खात्यावर टोटल अठरा हजार रुपयाची रक्कम जमा झालेली आहे. तर बऱ्याच महिलांच्या खात्यावर अठरा हजार रुपये टोटल रक्कम जमा झालेली आहे. ज्या महिलांना टोटल मिळून अठरा हजार रुपये जमा झालेले नाही त्यांनी कमेंट करायचे आहे. ज्या महिला आतापर्यंत एकवीस वर्षाच्या नव्हत्या आणि आता एकवीस वर्ष पूर्ण त्यांचे झालेले आहेत आणि त्यांना नव्याने फॉर्म भरायचे आहे, तर पोर्टल बंद असल्यामुळे ते फॉर्म भरू शकणार नाही. तर काही दिवसानंतर पोर्टल सुरू होईल तेव्हा त्यांना फॉर्म भरता येणार आहे. तर बघा, प्राथमिक माहितीनुसार जून व जुलै महिन्याच्या एकत्रित मिळून तीन हजार रुपये जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे लाभार्थी महिलांनी घाबरून जायची काही आवश्यकता नाही. त्यांच्या खात्यावर जून महिन्यातील व जुलै महिन्यातील एकत्रित मिळून तीन हजार रुपये जमा होणार आहेत. बघा, जुलै दोन हजार चोवीस ते मे दोन हजार पंचवीसच्या कालावधीमध्ये अनेक लाभार्थी महिलांना एकत्रित अकरा हप्ते म्हणजे सोळा हजार पाचशे रुपये त्यांच्या खात्यावर जमा झालेले आहेत. मात्र पोर्टल बंद असल्यामुळे नव्या लाभार्थ्यांना अर्ज करता येत नाही. तर पोर्टलच्या कारणामुळे साईट जी आहे ती स्लो झाल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम क्रिएट झालेला आहे, म्हणून घाबरून जायची काही आवश्यकता नाही. तुमच्या खात्यावर तुमचे पैसे नक्की जमा होणार आहेत. तर लाडक्या बहिणींनो, जुलै हप्त्याबद्दलची अजूनपर्यंत काहीही तारीख शासनाने दिलेली नाही. जेव्हापर्यंत सर्वच महिलांच्या खात्यावर जून हप्ता मिळत नाही तेव्हापर्यंत जुलै महिन्याला सुरुवात होणार नाही. तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला तुमच्या बँक खातेमध्ये जाऊन चेक करायचे आहे.
आणि बऱ्याच महिलांना प्रॉब्लेमसुद्धा झालेला आहे की त्यांना एस एम एस न येता त्यांच्या बँकेमध्ये पैसे जमा झालेले आहेत. तर तुम्हाला सर्वात आधी तुम्हाला जाऊन चेक करायचे आहे तुमच्या बँकेमध्ये पैसे जमा झाले की नाही. आणि बघा, असेच नवीन व्हिडिओकरिता, असेच नवीन अपडेटकरिता चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत सुद्धा व्हिडिओ शेअर करायचे आहे आणि लाईकसुद्धा करायचे आहे. तर बघा, जुलै हप्त्याबद्दलची काही इन्फॉर्मेशन येईल तर लगेचच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्यात येणार आहे. त्यासाठी व्हिडिओला तुम्हाला सबस्क्राईब करून नक्की ठेवायचे आहे.